जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे बिगुल लवकरच वाजणार आहेत. जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात जिल्हा परिषदेसाठी मतदान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर अक्कलकोट तालुक्यातील राजकीय हालचालींना वेग आला असून चपळगाव जिल्हा परिषद गटातून सागर कल्याणशेट्टी यांनी तयारी सुरू केल्याची जोरदार चर्चा आहे. चपळगाव हा अक्कलकोटच्या राजकारणात नेहमीच केंद्रस्थानी राहिलेला जिल्हा परिषद गट मानला जातो. या गावाच्या राजकारणावर संपूर्ण तालुक्याची रणनीती ठरत असल्याचं यापूर्वीही अनेकदा स्पष्ट झालं आहे. त्यामुळे चपळगाव गटाकडे सर्वच पक्षांचं लक्ष लागलं आहे. मागील निवडणुकीत याच गटातून Sachin Kalyanshetty यांच्या काकू मंगल कल्याणशेट्टी यांनी विजय मिळवला होता. आता आगामी निवडणुकीत त्यांच्या जागी सागर कल्याणशेट्टी यांच्या पत्नी पूजा कल्याणशेट्टी यांचं नाव भाजपकडून आघाडीवर असल्याची माहिती मिळत आहे. चपळगाव गटात भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी थेट लढत होण्याचे संकेत आहेत. मात्र सागर कल्याणशेट्टी यांच्या विरोधात सध्या विरोधकांकडे तगडा उमेदवार नसल्याचं चित्र दिसून येत आहे. सागर कल्याणशेट्टी यांनी या परिसरात विकास कामांचा धडाका लावला असून नागरिकांच्या सुखदुःखात सातत्यानं उपस्थित राहून त्यांनी जनसंपर्क मजबूत केला आहे. याशिवाय Sachin Kalyanshetty यांच्या मागील विधानसभा निवडणुकीदरम्यान सागर कल्याणशेट्टी यांनी चपळगाव गटात जोरदार प्रचार केला होता. त्यांच्या प्रभावी नियोजन आणि संघटनामुळे Sachin Kalyanshetty यांना या भागातून मोठा लीड मिळाला होता. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत देखील सागर कल्याणशेट्टी यांचा हाच धडाका कायम ठेवण्याचा प्रयत्न असणार आहे. तर दुसरीकडे सागर यांच्या विरोधात कोणता उमेदवार मैदानात उतरणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.